पाळीव कुत्र्यांनीच मालकाच्या शरीराचे लचके तोडण्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्यातल्या रेंगेपार पांजरा गावात घडलाय. ही घटना एकतीस डिसेंबर रोजी घडली असून या प्रकरणाचे फोटो व व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने हा प्रकार उशिरा उघडकीस आला आहे. विलास पडोळे असे या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी इसमाचे नाव आहे. पडोळे यांच्याकडे दोन पाळीव कुत्रे आहेत. नित्याप्रमाणे एकतीस डिसेंबरच्या दुपारी त्यांना घराबाहेर फिरायला घेऊन गेले होते. यावेळी दोन्ही कुत्र्यांचे बेल्ट पडोळे यांनी स्वतःच्या हातात ठेवले होते. तथापि दोन्ही कुत्र्यांनी स्वतःची सुटका करून घेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांचे बेल्ट मालक पडोळे यांच्या हाताला बांधले असल्याने त्यांची सुटका झाली नाही. यातूनच चवताळलेल्या कुत्र्यांनी मालकावरच हल्ला चढवून त्यांच्या शरीराचे लचके तोडले. ग्रामस्थांनी पडोळे यांची कुत्र्यांच्या तावडीतून कशीबशी सुटका करीत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.